तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे विहीर विहीर तुम्हाला विहीर अनुदानविषयी मी मित्रांनो तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे तुमच्या तुम्हाला एक ॲप्स आहे मित्रांनो, तुम्हाला E G S H O R T I हे असं टाकून तुमच्या प्ले स्टोअरमधून तुम्हाला हे ॲप्स डाउनलोड करायचे, ई जी एस. तर मित्रांनो, याच्यावरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला लाभार्थी लॉग इन आणि विभागाचे लॉग इन असं दोन ऑप्शन दिलेले असेल. तर मित्रांनो, तुम्हाला इथं लाभार्थी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लाभार्थी लॉग इनवरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे इथे एक असे तीन ऑप्शन दिलेले असेल, बागायती लागवड अर्ज, विहीर अर्ज आणि अर्जाची स्थिती. तर मित्रांनो तुम्हाला इथे विहीर अर्जावरती क्लिक करायचं आहे. विहीर अर्जावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असे विहीर अर्ज इथे तुम्हाला लाभार्थी इथं अर्जदार लाभार्थीच्या तपशीलमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे नावमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, त्याच्यानंतर तालुका टाकायचा आहे, ग्रामपंचायत निवडायची तुमची जी पण ग्रामपंचायत आहे ती. हे बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे टाकून द्यायचं आहे तुमचा जो पण असेल तो तुम्हाला इथे तुमची पंचायत निवडायची, जी पण पंचायत असेल ती अशी. त्याच्यानंतर तुमच्या गावाचं ना नाव लिहायचं इथे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जॉब कार्ड जे आहे ते जॉब कार्ड टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं मन जॉब कार्डची इथे तुम्हाला एक पी डी एफ अपलोड करायची आहे. फोटो किंवा पी डी एफ तुम्ही दोन्ही पण इथे अपलोड करू शकता. त्याच्यानंतर लाभार्थ्याची वर्गवारी टाकायची आहे, अनुसूचित जाती जमाती जाती जमाती आणि तुमचं भटक्या जमाती असेल तर इथे सर्व टाकून द्यायचं आहे. तुमच्या तुमच्याकडे जे काही शेत वगैरे असेल त्याच्यानुसार तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्या लाभार्थी वर्गवारी निवडल्याच्या नंतर तुम्हाला एकूण जमिनीचा अटप्रमाणे तुम्हाला हेक्टर टाकायचं आहे. त्याच्यानंतर विहिरीचा भूमापन क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर धरण क्षेत्र टाकायचं आहे, दहापेक्षा कमी असावे धरण क्षेत्र. त्याच्यानंतर सात बारा आठ टाकून द्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर सिंचन विहिरीचे बांधकामासाठी प्रस्तावित मंजुराचा जॉब कार्ड हे तुम्हाला असेल तर होय करायचं आहे आणि ते होयवरती क्लिक करून तुमचं इथे जॉब कार्डची तुम्हाला जॉब कार्ड इथे अपलोड करून घ्यायचं आहे. नसेल तर तुम्ही नाही करू शकता आणि पुढे जा वरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे तुमचा फॉर्म.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे सिंचन विहिरीच्या बांधकामासाठी प्रस्तावित मंजुराचा जॉब कार्ड नंबर उदाहरण त्याच्यावरती होय किंवा नाही करा. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्या संमतीपत्र असं तुमच्यासमोर येईल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत सिंचन हे असं तुमचं नाव वगैरे येईल मित्रांनो तुम्हाला इथे. आणि इथं आल्याच्यानंतर तुम्हाला तुमची जमीन हो तुमची जेवढी आहे तितकी जमीन आहे, माझ्याकडे सिंचन सुविधा उपलब्ध नाही, याच्यासाठी तुम्हाला तेरामध्ये एकूण मी मनरेगा अंतर्गत नोंदणीकृत मंजूर असून मी कुटुंबासह प्रस्तावित विहीर कामावर देय दराने अकुशल कामात काम करण्यात तयार आहे. सदर योजनेअंतर्गत मी वरीलप्रमाणे अर्ज सादर करत आहे. वैयक्तिक लाभाची सिंचन विहीर मंजूर झाल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या चुकीचा दिशाभूल करण्यासाठी माहिती मी सर्वस्वी जबाबदार राहील व शासनाचा झालेला सर्व खर्च मी स्वतः करेन. जर इथं मी मित्रांनो तुमची जर काही चुकीची आन हे जर माहिती असेल तर तुम्हाला इथे स्वतःच हे करावं लागेल. तर खरी माहिती भरून टाका मित्रांनो. इथे सर्व तुमची काय ते सर्व जमीन वगैरे सर्व भरून तुम्हाला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो इथे तुमचं अशा प्रकारे माहिती येईल तुमच्याकडे. सदर वरील प्रमाणपत्र अप्रमाणे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी अंतर्गत सिंचन सुविधा म्हणून वैयक्तिक लाभाची सिंचन विहीर व माझ्या मालकीच्या शेतजमिनीवर राबविण्यात येण्याची संमतीपत्र आहे मित्रांनो. अशा प्रकारे सर्व हे तुम्ही चांगल्या प्रकारे या योजनेचे नियम व अटी मला आम्हाला मान्य आहेत, हे सर्व तुम्ही चांगल्या प्रकारे रीड करून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे तुम्हाला विहीर. तर इथे तुम्हाला झिरो पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्राला पुरेल एवढे मुलक पाणी उपलब्ध होईल होण्यासाठी तुम्हाला इथे विहीर खोदून देणार आहेत. तर याच्यामध्ये अर्ज जमा करावरती तुम्हाला इथे आल्याच्यानंतर क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये स अकरा नंबरचा पॉईंटमध्ये मी आम्ही संयुक्त खातेदार असून माझ्या आमच्या आयुष्याचा भूमिक्रमांक क्रमांक तेरा आणि इथं त्याच्यानंतर मित्रांनो इथे आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा O T P number type करून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती जो मोबाईल नंबर आपण वरी दिला होता तो नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे टाकून घ्या तुमचा मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला सहा अंकी ओ टी पी नंबर आणि इथे सबमिट करून द्या. आणि ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर हे असं येईल, धन्यवाद, अर्ज यशस्वीपणे तुमचा सबमिट होऊन जाणार आहे आणि नोंदणीकृत दोन्ही क्रमांकावर तुम्हाला इथे माहिती मिळून येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.